नमस्कार मित्रांनो, माझ्या शाळेचे नाव जी. प्र. उच्च प्राथमिक शाळा, जैतापूर. मी आज काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. 12 मे 2018च्या पेपरमधील बातमी वाचून मला खूप जोराचा धक्का बसला. बातमी अशी होती की एका मुलाने त्याच्या आई वडिलांनी मोबाईल घेऊन दिला नाही म्हणून त्यांनी आत्महत्या केली. नमस्कार, मी आराध्या प्रशांत भिंगारे. मी हा विषय घेऊन आली आहे, मोबाईलमध्ये गुरफटलेली आजची तरुणाई. वक्तृत्व स्पर्धेसाठी हा विषय घ्यावा लागत असेल तर समजावू, ही तरुणाई किती मोबाईलमध्ये गुरफटलेली असते. आमचे पूर्वीचे लोक म्हणायचे, नाचू कीर्तनाचे रंगी, ज्ञानदीप लावू जगी. परंतु या मुलांना ही ओळ म्हणायला सुद्धा वेळ नसतो. वयाच्या 12व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी भूतभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. याच वयाच्या 12व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 14व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी भूतभूषण नावाचा ग्रंथ लिहिला. याच वयाच्या 14 वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 16व्या वर्षी छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वराज्य घोषणेची प्रतिज्ञा केली. याच वयाच्या 16व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 21व्या वर्षी छत्रपती संभाजी महाराजांनी स्वराज्य घोषणेची प्रतिज्ञा केली. महात्मा फुलेंनी भिंडे व पुणे व भिंडे यांच्या वाड्यामध्ये मुलींसाठी पहिली शाळा सुरू केली. पण वयाच्या 21व्या वर्षी आजची तरुणाई काय करते? वयाच्या 12व्या वर्षी तरुणाईला पंख फुटतात आणि वयाच्या 14व्या वर्षी तरुणाईला मोबाईल हवा असतो आणि वयाच्या 16व्या वर्षी तरुणाईला गाडी हवी असते आणि वयाच्या 21व्या वर्षी तरुणाई आपल्या आई वडिलांना वृद्ध आश्रमात नेऊन टाकते. मित्रांनो, मला सांगा, हे बरोबर आहे? मित्रांनो, मला सांगा, हे बरोबर आहे का? ऑनलाईन गेम खेळण्यामुळे तरुण मुलांचे मानसिक संतुलन बिघडत चाललेले आहे. जी मुले आजीजवळ येऊन गोष्टी ऐकायचे, ती मुले आज संवादपासून दूर दूर जात आहे. जाता जाता मला एवढंच म्हणावंसं वाटतं, मुक्त आम्ही फक्त मानव बंधू त्याच्या बंधना, सत्य सुंदर मंगलाची नित्य हो आराधना. प्लीज मित्रांनो, माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.